शेवगाव तालुक्यातील आव्हाणे बुद्रुक गावात घडलेल्या साई गणेश किराणा दुकानात जळीत गुन्ह्याचा शेवटी उलगडा झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि शेवगाव पोलिसांच्या संयुक्त कारवाईत या प्रकरणातील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी रात्री आव्हाणे येथील साई गणेश किराणा दुकान पेटवून देण्यात आले होते. तीन अज्ञात इसमांनी पेट्रोल सदृश ज्वलनशील पदार्थ ओतून दुकानाला आग लावली होती. या घटनेत दुकानाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. राहुल सीताराम कोळगे यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा नोंद होताच पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला. तीस ऑक्टोबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे तपोवन रोड अहिल्यानगर येथे सापळा रचून निलेश शिवाजी नेहुल, बवाज उर्फ गौरव, सॅमसन उजागरे या दोघा आरोपींना अटक करण्यात आली असून अभिषेक बाळासाहेब साळवे हा आरोपी फरार आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, राहुल द्वारके, फुरखान शेख, सोमनाथ झांबरे, रिचर्ड गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, सोनल भागवत आणि चालक चंद्रकांत कुसळकर यांनी केली आहे.